नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका गोट्यावरती आहे की खूप सारे डिमांड असायची की आम्ही बाजारामधून मेंढ्यांची छोटी पिल्लं घेऊन मोठी करून विकली, हा व्यवसाय कसा आहे ह्याच्याबद्दल थोडी माहिती द्या. तर त्या संदर्भाचा आजचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. आज आपल्याबरोबर आहेत ठोंबरे साहेब. त्यांनी आता एक पंधरा वीस दिवस झाले त्यांनी जवळजवळ चाळीस बाजारातून नर पिल्लं भरलेले आहेत. पिल्लंही तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी पिल्लं बघत बघत आपण त्यांना काय प्रश्न घेणार आहेत की ह्यांना नक्की अडचणी काय आल्या, खाद्य काय देतात. तर सुरुवात करूया आपण की आणल्याच्या नंतर त्यांनी खाद्याचं नियोजन कसं केलं तिथून.
आपण बाजारातून पिल्लं आणली, आणल्यानंतर त्यांना सुरुवातीला थोडंसं खपरी पेंड आणि थोडंसं स्टार्टर आणि त्या पद्धतीने थोडंसं चालू केलं. त्यानंतर हळूहळू हळू ती पचत गेल्यानंतर हळूहळू मग त्यांचं थोडंसं वाढवत गेलो आणि नंतर हळूहळू हळू मका वाढवत गेलो त्यांना.
ठीक आहे. आणि चाऱ्यामध्ये काय वापरलं आपण?
चाऱ्यामध्ये मुरघास आणि थोडीशी वाळी कडबा बी कडवाळाचा आणि थोडाफार मका बी राहते वली, घरगुती चारा आणि हां तुतीचा बी थोडासा पाला राहतोय आमच्याकडे.
हां, म्हणजे आपलं घरगुती चारा आपण ह्यांना सुरुवातीला वापरला, तुतीचा पाला पण वापरला. तुतीचा प्लॉट मी दाखवणार आहे. ही झाली एक बेसिक गोष्ट की बऱ्याचशा वेळा आपण असे खूप सारे शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघतो आणि त्याच्यातून आपण व्यवसाय करायचा विचार करतो. पण एक गोष्ट नक्की घ्या की आता आपण इथून पुढची जी चर्चा होणार आहे ती बेसिक बाजारातून पिल्लू आणण्यापासून ते परत विक्रीपर्यंत येणाऱ्या अडचणी संदर्भात अतिशय महत्त्वाचं आहे. शेवटपर्यंत बघा. ठोंबरे साहेब आणि आमचे खूप दिवसाचे आहेत म्हणून माहिती एकतर अशी वेगळी माहिती किंवा फक्त व्हिडिओमध्ये काय सांगितलं जातं आजकाल यूट्यूबमध्ये की ती माझं सक्सेस कसं झालं एवढीच गोष्ट सांगितली जाते की मी सहा हजार पिल्लू घेतलं, तीन महिने ठेवलं आणि मी बारा हजार रुपयाला विकलं, म्हणजे माझे पैसे डबल झाले. ही गोष्ट तुम्हाला अगदी ठासून सतत वारंवार ते आपल्याला वाटतं हा खूप सोपा व्यवसाय आहे. मग असं जर होत असेल सहा हजाराचं पिल्लू घ्यायचं, तीन महिने ठेवायचं आणि बारा हजार विकायचं, म्हणजे आपल्याला पन्नास टक्के मार्जिन त्याच्यामध्ये गावतं. असं होत नसतं. ह्यांच्या शेळ्या मी सुरुवातीपासून बघतोय, ऐंशी पंच्याऐंशी किलोची शेळी, ह्या दोघांचे दोघं भाऊ आहे ते इतकं बारकाईने असतं, इतकं चांगलं फीड असतं की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी तुम्हाला कोंबड्या दाखवतो, पाच पाच किलोच्या कोंबड्या आहेत त्यांच्याकडे. अतिशय बारकाव्याचं मॅनेजमेंट असतं. तरीही ह्या व्यवसायामध्ये हा कितवा लॉट आहे आपला?
ही सहावा लॉट.
हा सहावा लॉट आहे आणि साधारण चौथ्या पाचव्या लॉटला थोड्याशा अडचणी आल्या, पाचव्या सहाव्या लॉटला आता त्यांना भरपूर अडचणी आल्या आणि हे एक ना एक दिवस होणारच होतं. आणि तेही त्यांचं मॅनेजमेंट अतिशय चांगलं आहे. त्यामुळे जर तुम्ही जर असा विचार करत असाल की मी आपल्या बाजारात आणतो, ती मनाने वाढलं, त्याच्यानंतर मी तीन महिने विकलं, मला डबल पैसे होतील, बिलकुल नाही. ह्याच्या मागे ते स्वतः सांगतात की त्यांचा तीन हजार खर्च होतो एक पिल्लू तीन महिने सांभाळायला, म्हणजे एका महिन्याचा एक हजार रुपये पिल्लांच्या खुराकावरती खर्च करतात. चारा खर्च आहे, मनुष्यबळ खर्च आहे. ह्या गोष्टींचा नक्की विचार केला पाहिजे. मला सांगा, आपण हे आणल्याच्या नंतर ह्यांना पहिल्यांदा जंतनाशक देतो, मेडिकलमध्ये काय काय देतो?
हा मेडिकलमध्ये आणल्यानंतर जंतनाशक दिलं, त्यानंतर परत नाही एखादा मग ताप आला, टेम्परेचर आला तरच ट्रीटमेंट करतो, बाकी नाही काय.
हम्म. बरं ठीक आहे. ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला म्हणजे बऱ्याचशा दिवसापासून तुम्ही शेळ्यामध्ये काम करता, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे की नवीन बाजारातून आणली, नवीन शेळी आणली की त्याच्यामध्ये आपण पीपीआर करतो.
हां हा पी पी आर राहून गेला.
ह्या वेळेस नक्की राहून कसा गेला आपला पीपीआर?
दोन तीन आज आणले आणलेच आजारी दोन तीन पडली. म्हटलं याला ही थोडी बरी झाल्यानंतर मग थोडं पी पी आर एकत्रच करू.
पीपीआर करूया,
ती असं झालं की ती एक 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 नवीन केसच तयार होत गेली, वाढतच गेली.
वाढतच गेलाय.
त्यामुळे थोडंसं मग ती पी पी आर बी राहून गेलं आणि थोडंसं सगळ्याच गोष्टी राहून गेल्या.
आज मी ह्यांच्याकडे यायचं मेन कारण आहे की त्यांच्याकडे काही ॲनिमल आता आजारी आहेत, त्यांच्या ट्रीटमेंटसाठी आलोय आणि पी पी आरमध्ये आहेत.
हं.
बघा, हे इतके अनुभवी आहेत, सहावा लॉट आहे, ह्याच्या मागं सात आठ वर्षापासून ते शेळी पालन करतात.
हं.
खूप चांगल्या हेल्दी शेळ्या होत्या, त्यांच्याकडून सुद्धा ह्या वेळेस पी पी आर करायचं काय भरपूर कारण असतात.
हां.
वातावरण चुकीचं असतं, काही वेळेस अ, नवीन शेतकऱ्याला वाटतं की हा मी आता इतके इतके लॉट आणले, आता काय होतंय तेव्हा मी असंच केले, मी आम्ही पहिले कधी पी पी आर करत नव्हतो, कधी जंतनाशक देत नव्हतो. एक गोष्ट राहिल्यामुळे त्यांची आता दोन गेलेले आहेत त्यातले पिल्ले, चार आत्ता अ, आजारी आहेत, त्यातली दोन सिरियस आहेत आणि अजूनही ह्याच्यामध्ये पुन्हा आजारी पडणार आहेत. त्यामुळे मेडिकल मॅनेजमेंट अतिशय काटेकोरपणे करावं लागतं तुम्हाला ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यातूनही झालेलं नुकसान, कारण हे पिल्लू सहा हजार रुपयाला घेतलेलं आहे, हे जर गेलं तर हे दोन पिल्लांचा नफा खाऊन जाणार आहे तुमचा, ही गोष्ट वेगळीच. त्याच्यानंतर मला सांगा की बाजारातले खरं तर का नाही बऱ्याचशा लोकांना काय वाटतं की मी बाजारामध्ये गेलो आणि मला विकायलाच आलेली ती मला हे तीन हजाराला चार हजाराला पिल्लू मिळेल. खरं इतकं सोपं असतं का बाजारामध्ये खरेदी?
नाही, नाही. बाजाराचं असं झालंय ॲक्चुअली त्या पिल्लाची किंमत आहे ना, जर खटीक जर गेला म्हणजे खटकाला माल घ्यायचा, कटिंगला माल, ते ॲक्चुअली चारच हजार आहे.
हं. हां. बरोबर.
पण ती आपण पाळायचं म्हटलं की त्याची सहा हजार रुपये किंमत होती.
हं, बरोबर.
म्हणजे ॲक्चुअली आपल्याला ते मांसाचं जर कटिंग कटिंगला गेलं तर चार हजार किंमत येईल, पण आपल्याला त्याला सहा हजार देऊन खरेदी घ्यावं लागतं.
हां.
हां, संदंबाळी म्हणून होती.
सांभाळायला म्हटलं की दर वाढतोय.
व्यापारी तो सोडत नाही सहा हजाराच्या खाली.
बरोबर.
छोटंसं पिल्लू ती कटिंगला म्हणलं की ती चार हजाराला जाते.
हां. याच्यातून एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की हे ह्यांचा पाचवा सहावा लॉट असून सुद्धा त्यांना खरेदीला अडचण येतात.
हां. हां.
अडचण काय येते की समोरील म्हणजे व्या- बाजाराची लाईन ही खूप अतिशय तरकिष्ट आहे की तिथं जाऊन अतिशय बोलणारा माणूस पाहिजे, अतिशय अं, म्हणजे बडबड करणारा, असा सामान्य शेतकऱ्याला खरं ते शक्य नाही हो. म्हणजे आता हे एका व्यापाऱ्याकडून कमिशन बेसवरती खरेदी करून घेतात, हे सुद्धा आता लय डोकं लावत नाहीत की त्याच्याबरोबर बडबड करावी. द्यायची मानसिकता नसतो. आपण कधीतरी बाजारामध्ये जाणारा शेतकरी वर्ग आपला, आपल्याला योग्य किमतीला योग्य वयाचं पिल्लू कधीच मिळत नाही. तर आता तुम्हाला हे कमिशन देऊन आपण व्यापारी वर्गाकडून खरेदी करतो, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला हे परत पाचशे सहाशे रुपयांनी महाग पडलं जातं.
हां, ते व्याप व्यापाऱ्याकडून घ्यावं लागतं म्हणजे काय होतं, व्यापाऱ्याकडे एका रेंजची असते. आपण शेतकऱ्याकडे घ्यायचं म्हणलं तर मग बारीक माल मिळेल, मोठा मिळेल, मग ती आपल्याला ती व्यवस्थित चालत नाही.
हा, एका
आणि व्यापाऱ्याकडे काय होतं, एका रेंजचा माल होतो, तो गोळा करून आणतो, पण तो काय करतो, नुसतं नर द्यायचं म्हटलं की तो किंमत वाढवतो.
बरोबर, एकसारखा. बरोबर, त्याला माद्या घ्यायला होतं.
आणि शेतकऱ्याचा माल घ्यायचा म्हणलं की नर मादी असल्यामुळे तो थोडा तो स्वस्त देतो, पण हे- तो नर नुसतं द्यायचं म्हणलं की तो पाचशे सहाशे रुपये एक्स्ट्रा लावतो तो, आणि त्याचं कमिशन तर वेगळंच असतं ते.
बरोबर. ज्यावेळेस आपल्याला जास्त पिल्लं खरेदी करायच्यात ना, त्यावेळेस एकसारखी एका साईजची पिल्लं आपल्याला कुठल्याच शेतकऱ्याकडे मिळ तिथं विकाय येणाऱ्याकडे मिळत नाही.
हम्म. नाही मिळत. मिळत.
तर तो व्यापारी अ, अख्ख्या बाजारातून गोळा करून ठेवलेला असतो, त्यामुळे तो त्याचं कमिशन काढतो. प्लस दुसरी एक गोष्ट होती की त्याच्या मागे बडबड कमी करावं लागते. कमी पाचशे गेले वाढून तरी तो माल आपल्याला मिळू शकतो. दुसरी गोष्ट, आता हे किती दिवस ठेवून तुम्ही विकता?
साधारण साडेतीन चार महिन्यापर्यंत जातो लॉट, म्हणजे तोपर्यंत ठेवावाच लागतो त्याला.
आणि आता ही बेचाळीस अ, जी कोकरी आहेत ती सरासरी सहा हजार रुपये किमतीची आहेत.
हम्म. सहा हा, सरासरी सहा.
आणि आता ही अ, चार साडेचार महिने ठेवून कितीला विकणार?
साधारण बारा साडेबाराच्या रेंज जातात. बाजारभाव असतात कसं, कधी बाजारभाव पाचशे हजारांनी कमी पडतात, कधी बारा बारा प्लस होते जरा.
बारा बारा प्लस बारा प्लस.
ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या की आता ठोंबरे साहेबांनी सांगितले की ते मिनिमम गुड मॅनेजमेंट, अतिशय चांगल्या मॅनेजमेंटमध्ये कमीत कमी चार साडेचार महिने पिल्लं ठेवावं लागतात. त्यामुळे जर तुम्हाला कोण सांगत असेल की बाजारातून पिल्लू घे, दोन महिने सांभाळ आणि डबल पैसे होतील, साफ चुकीचं आहे. चार महिने मिनिमम, ते पण चांगल्या मॅनेजमेंटमध्ये चार महिने प्लस तुम्हाला पिल्लं ठेवावं लागतात. तर तेवढ्या दिवसाचं चाऱ्याचं मॅनेजमेंट, खुराकाचं मॅनेजमेंट प्लस मेडिकल मॅनेजमेंट, चार पिल्लांचा खर्च आज मी स्वतः करतोय, त्यांची ट्रीटमेंट एका दिवसाचा एक हजार रुपये आहे. आजचा दुसरा दिवस आहे आणि अजून दोन ते तीन दिवस करावं लागेल. ह्या गोष्टीचाही नक्की विचार करा की ज्यावेळेस बाजारामध्ये पिल्लं खरेदी करताय घरी आणून ठेवा का शंभरात एखादा अपवाद असतो किंवा आत्तापर्यंत ठोंबरे साहेबांना चार पाच लॉटला काही प्रॉब्लेम आला नाही, पण ही एक ना एक दिवस येत असतं. त्यामुळे हे किती लांबवायचं हे ठरवलं पाहिजे. आणि त्यांच्याशी चर्चा करताना आता आपण त्यांच्याकडूनच ऐकू की आता पुढला प्लॅन काय आपला.
नाही, आता आमच्या डोक्यात असं आलंय की ह्यातल्या जे म, नर एक नर माद्या एकत्र घ्या एकत्र घ्यायच्या आणि त्यांच्यातनं जी माद्या निघते ते सिलेक्ट का माद्या काढून त्या साईडला ठेवायच्या आणि त्याच्यापासून नर एक आणून पैदास करून पिल्लं तयार करायची.
बरोबर, एवढे सक्सेसफुली त्यांनी चार पाच लॉट काढले. आताच्या लॉटला अडचणी आल्या, ही ठीक आहे, येते त्या, तरी ती आता एका मतावरती पोहोचलेत की आपल्याला घरच्या माद्यापासून पिल्लं तयार करून मोठी करून विकायची. हे नेहमी प्रॉफिटेबल असतं. मी नेहमी सांगतो की कुठलेही शेळी सांभाळा, मेंढी सांभाळा, पण तुम्ही बघा एकतर हे पिल्लू आहे ना, माझ्या हिशोबाने ह्या वयात आपल्याला पिल्लं विकायचे, ह्या वयातली घेऊन नंतर वाढवून काही त्याच्यातले जास्त प्रॉफिट नसतं. तर स्वतः घरी तयार केलेली पिल्लं ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये विकचाल ते अतिशय फायदेशीर राहतात. तसंच अशी पिल्लं घेऊन तुम्हाला जर बाजारामध्ये विक्री करण्यासंदर्भात काही अडचणी असतील तर आपल्याला खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यावरती कॉल करू शकता. ह्या साईडला आम्ही तुम्हाला आजारी पिल्लं दाखवतो. सोशल मीडियावरती ना आपल्याला खरं तर हा व्यवसाय खूप सोपा करून सांगितला जातो, त्या मागच्या बारकावे, त्या मागच्या अडचणी, संभाव्य धोके कोणी सांगितले जात नाहीत. हे दोन पिल्लं आता खूप सिरियस आहेत, दोन बाकीचे आहेत ते हे केलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की त्यांचं मेडिकल आता ठेवून दिलं आम्ही. दोन तीन पिल चार पिल्लांचा खर्च हजार रुपयाच्या आसपास आहे. हा खर्च पकडत नाही आपण.
ह्या धंद्यामध्ये चार पिल्लं आणून सांभाळणं सोपं आहे, त्यांना वॅक्सिनेशन वगैरे काय गरज पडत नाही. पण जास्त क्वांटिटीत जरा थोडंसं मग जरा त्याच्या मागं मग थोडंसं व्हायरल वगैरे येतं. बाजारातून वस्तू आणताना आपण चांगली कोण आपल्याला विकत नाही, एक तर काहीतरी कुठेतरी त्याला आजारी असतं, व्यापारी सांगत नाही, शेतकरी सांगत नाही, ती एक प्रॉब्लेम येतो. त्याचे एक जरी आलं बाजारातनं तर ती सगळ्यांना काम लावतो, ती एक अडचण येते त्यांनी
म्हणजे ज्यावेळेस शेतकरी घरगुती वापरासाठी एक दोन पिल्लं आणते ती, तर त्यांच्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येत नाही किंवा बऱ्याच वेळा अडचणी येत नाही त्या. पण हाच जर व्यवसाय म्हणून करायचा असेल मित्रांनो, मोठ्या प्रमाणात करायचा असेल तर शंभर टक्के अडचणी येतील आणि खूप लॉसला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
मोठ्या प्रमाणात.
दुसरे एक ठोंबरे साहेब, हे जसं घेताना तुम्हाला कमिशन आहे बाजारातून, तसं विकताना काय करावं लागतं का? एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये करता तुम्ही?
काय होतंय घेताना बी काय होतंय, आता बा चार हजाराचं बकरं आहे कटिंगचं, पण त्याला साडेपाच सहा हजार द्यावं लागतं व्यापाऱ्याकडून. व्यापारी काय करतो, इकडून तिकडून गोळा करून आणतो आणि त्यातनं आपल्याला सिलेक्ट करून नर देतो. तो काय करतो, आपलं कमिशन सोडत नाही, तो तो आपला हजार पाचशे ठेवूनच म्हणतो. म्हणजे घेताना बी पैसे द्यायचं जास्त, आणि ज्यावेळेस आपण बकरी विकतो तर तो व्यापारी काही थोडं कटिंगला नेत नाही स्वतःच्या, तो नेतो क्वांटिटीत, क्वांटिटी नेतो दहाची बाराची वीसची क्वांटिटी नेतो, क्वांटिटी नेताना तो पुढच्या व्यापाऱ्याला देतो, त्यासाठी तो बी तो आपलं कमिशन साधारण पाचशे हजार रुपये ठेवून कमी दराने नेतो. म्हणजे घेताना बी कमिशन द्यायचं आणि विकताना बी ते कमिशन द्यायचं. त्यामुळे हा बी मग राहणारा जे प्रॉफिट आहे शेतकऱ्याला ती कमी राहतं या धंद्यात. आणि तसं जर घरची जर मेंढी असेल तर त्याच्या पिल्लापासून घेताना तर विषयच काय नाही. आणि आईचं दूध मिळाल्यामुळे पिल्लाला ते इतकं फास्टमध्ये वाढतंय की कळत बी नाही, ग्रोथ तुटत नाही.
म्हणजे ग्रोथच तुटत नाही त्याची. ज्यावेळेस आता बाजारातून घेतो
आईचं दूध आणि हां आईचं दूध आणि लगेच खुरकाव घेतलं की ते पटपट होऊन जातंय. साधारण त्याची रेंज ही आपल्याला लई फोर्स लावावा लागतो खुरकाला. मग सगळं खुरकाव आहे, खुरक आता स्वस्त राहिलं नाही, सगळं म्हणजे महाग झालेलं आहे. बाहेरनं जर आणलं तर तीस चाळीस रुपये किलो, खर खपरी पेंड घेतली पन्नास रुपये किलो, ह्या अशा गोष्टी झाल्यात. त्यामुळे परवडेबल थोडंसं कमी राहिलेलं आहे. पण पिल्लू जर असेल आईचं तर कमीत कमी ती आईचं दुधावर जर महिना दीड महिना ते राहतं, थोडं खुरकाव घेतलं की. आणि शिवाय आणताना आपण अडीच दोन अडीच महिन्याचा दोन महिन्याचा आणायचं, चार महिने सांभाळायचे जाते सहा महिने. पण जर घरचं जर पिल्लू असेल तर ते साडेतीन ते चार महिने म्हणजे एक दीड महिना लवकरच विकलं जातं. आणि त्याची किंमत साधारण किंमत आपल्याला बारा हजार मिळतात तर त्याची किंमत राहत साधारण तुम्हाला तेरा हजार चौदा हजार, जर अजून ग्रोथ चांगली झाली तर पंधरा हजारापर्यंत सुद्धा पैसे मिळू शकतात जर घरचं पिल्लू असेल तर.
सुरुवातीचा खर्च वाचतो. म्हणजे ह्या सगळ्यांनी ठोंबरे साहेबांना आपल्याला एकच सांगायचं आहे की खरोखर मित्रांनो घरचं पिल्लू घेऊन तयार करून विकणं अतिशय फायदेशीर असतं. तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल? घरचं पिल्लू तयार करून विकणंच आपल्याला फायदेशीर आहे.
घरचं पिल्लं करून तयार विकणं, आता मला एक असं म्हणायचं, तर मी सहा हजाराला पिल्लू आणलं, जर घरी जर ही तयार करायचं म्हणलं तर सहा हजार मला खर्च नाही. मेंढीला काही फुल फीड द्यायची गरज नाही, असं सगळं भरपूर फुल द्यायची गरज नाही. कमी खुरकाव कमी प्रतीचा चारा एवढा तेवढा असला तरी मेंढी भाकड काळात कमी प्रतीचा चारा देणं, गाभण काळात साईडला घेऊन तिला चांगल्या प्रतीचा चारा देणं, दुधावर असेल तर थोडंसं मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तर चार हा म्हणजे सहा हजार रुपये पिला शेळीला पिलू तयार करायला लागत नाही. तेच पिल्लू तुम्हाला तीन ते साडेतीन हजारात सुद्धा तयार होऊ शकतं. तुम्हाला बाजारात जाऊन सहा हजार आणायची गरज नाही. लोकांना वाटतं की तिला शेळी शेळी म्हणजे मेंढी सांभाळा, तिचं पिल्लू सांभाळा, पण तुम्हाला सहा हजार मोजायची गरज नाही. तुम्हाला रेग्युलरमध्ये ती बी सहा हजार वन टाइम. आता इथं बी काय होतंय, भांडवल आता दोन अडीच लाख रुपये भांडवल घालावं लागतात. आता माझ्याकडे सात सात चाळीस आहेत, मग अडीच एक लाख दो दोन लाख साठ सत्तर हजार रुपये ते गेले. शिवाय लाख सव्वा लाख रुपये मला खुरकायला लागणार आहेत मॅनेजमेंटला, आणि मला साधारण लाख सव्वा लाख रुपये राहते एका लॉट मागं. पण ही जर घरची जर पिला म्हणजे शेळ्या असते मेंढ्या असतील तर तो बराचसा खर्च माझा खुरकाचा बी कमी होतोय. आणि हां
एवढी पिल्लं तयार करायला साधारण तुम्हाला एक लाख रुपये खर्च होईल घरची मेंढी असतील तेव्हा, कदाचित तेवढा पण नाही व्हायचा.
हां मेंढी असते एक लाख रुपये हा जास्त खुराक आणि चारा.
आणि त्याच्यातच जर नारी सुवर्ण मेंढी जर आपण केली, दोन पिल्लं मिळाली तर थोडंसं अजून फायदेशीर राहील.
हम्म. हां हां
ठोंबरे साहेबांचा तोच विचार आहे, पण ते आता बाजारातून ह्या साईजच्या माद्या आता ह्याच्यात काय माद्या आहेत ते ठेवणार आहेत आणि त्याच्यामध्ये नारी सुवर्णाचा नर वापरणार आहे आपण फक्त, आणि घरगुती माद्या तयार करून दोन पिल्लवाल्या.
हा नारी सुवर्णाचा आता हम्म. एक पाच सहा हजाराची मादी आणायच्या, त्यांना मो मोठ्या करायच्या आणि एक नारी सुवर्णाचा नर ठेवायचा, आणि त्याच्यापासून जी येणारी पैदास आहे ती खरी आपल्याला मेंढ्या आहेत आपल्या.
थोडासा वेळ जाईल ह्याच्यामध्ये तुम्हाला, पण एक चांगलं दोन पिल्लं देणारं घरगुती, आणि ही रिस्क राहणार नाही बाजारामधून सहा सात हजारांनी विकत घेऊन त्याच्यामध्ये मरतूक होणं. तर धन्यवाद, बघूया.